नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जमिनीच्या चौपट मोबदल्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर लवकरच बैठक, आमदार यड्रावकर यांचं प्रतिपादन. जैनापूर येथील उपोषणस्थळी आमदार यड्रावकर यांची भेट. रत्नागिरी ते नागपूर या महामार्गात संपादित करण्यात येणाऱ्या जमिनीला चारपट मोबदला मिळावा यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन शेतकऱ्यांचं मागणीचं निवेदन दिलंय. यावेळी मी व हातकणंगलेचे आमदार अशोकराव माने यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सकारात्मक चर्चा केली असून लवकरच या प्रश्नी मुंबई येथे बैठक घेण्याची ग्वाही देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. त्यामुळे लवकरच याचा पाठपुरावा करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ असं आश्वासन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिलं. महामार्गासाठी संपादन करण्यात येणाऱ्या जमिनींसाठी शेतकऱ्यांना चौपट भरपाई मिळावी या मागणीसाठी जैनापूर येथे उपोषण सुरू केलं आहे. यावेळी आमदार यड्रावकर हे उपोषणकर्त्यांच्या बैठकीत बोलत होते. रत्नागिरी ते नागपूर या महामार्गासाठी शिरोळ तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्या जात आहेत. मात्र याच महामार्गासाठी इतर ठिकाणी चौपट दराने मोबदला शेतकऱ्यांना देण्यात आला आहे. परंतु अंकली ते चोकाक या तेहतीस किलोमीटर अंतरावरील शेतकऱ्यांना केवळ दुप्पट दर मिळणार असल्यानं मोठं आर्थिक नुकसान होणार आहे. एकाच महामार्गावरती अधिग्रहण केलेल्या जमिनींना वेगवेगळे दोन दर दिल्यामुळं शिरोळ तालुक्यातील शेतकऱ्यांवर अन्याय होऊ देणार नाही. या प्रश्नासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबई येथे भेट घेतली असून शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांच्यापुढे मांडले आहेत. तसेच शेतकऱ्यांचं होणारं नुकसान पटवून दिले. याबाबत येत्या आठ दिवसात मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक आयोजित करून हा प्रश्न निकाली लावण्याची ग्वाही आमदार यड्रावकर यांनी यावेळी शेतकऱ्यांना दिली. यावेळी प्रकाश पाटील, अमोल कांबळे, अनिल पाटील, विजय पाटील, सचिन चौगुले, लालासो रणवरे, राजू बिरंजे, विद्याधर पाटील यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.